नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या हातातील योगदंडाची पूजा शुक्रवारी दुपारी दक्षिण कसब्यातील कैलासवासी रामचंद्रप्पा शेटे यांच्या वाड्यात ॲडव्होकेट रितेश थोबडे यांच्या हस्ते विधिवत करण्यात आली. योगदंडाच्या पूजनानं सिद्धरामेश्वर महाराजांच्या अक्षदा सोहळ्यातील धार्मिक विधींना प्रारंभ झाला आहे. दुपारी मानकरी सिद्धेश्वर कंठीकर यांनी कसब्यातील हिरेहब्बू यांच्या वाड्यातून सिद्धरामेश्वरांच्या हातातील योगदंड कैलासवासी रामचंद्रप्पा शेटे यांच्या वाड्यात घेऊन आले. त्यानंतर विधिवत पूजा करण्यात आली. यावेळेस बोलताना ॲडव्होकेट रितेश थोबडे म्हणाले,
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, यात्रेमध्ये आपण कुंभार कन्या आणि महाराजांचा योगदंड याचा विवाह सोहळा साजरा करतो. विवाहाच्या पूर्वी जे नवरदेवाला केळवणाचा कार्यक्रम केला जातो, तो केळवणाचा कार्यक्रम इथे अशी आख्यायिका आहे की 800 वर्षांपूर्वी समक्ष सिद्धरामेश्वर महाराज या वाड्यात येऊन केळवणाचा आस्वाद घेतला होता. तीच परंपरा आमचे पूर्वज शेटे त्यानंतर त्यांनी चालू ठेवली या वाड्यात आणि त्यानंतर माझे आजोबा, वडील आणि आता गेली 10 वर्ष झाले मला ह्या सेवा करायचा आशीर्वाद लाभला आहे. त्याबद्दल मी महाराजांच्या समोर पुन्हा एकदा नतमस्तक होतो. त्यांना, सोलापूरकरांना महाराजांचा नेहमीच आशीर्वाद राहिला आहे. कोरोना काळामध्ये सुद्धा आपण पाहिलं होतं की महाराजांच्या आशीर्वादाने सोलापूर शहरामध्ये फारसा असा उद्रेक आपल्याला जाणवला नाही. सध्या स्थिती अशी आहे, HMPV virus जगभर पसरतोय, आपण न्यूज वाचतोय सगळीकडे. तर महाराजांकडे माझी एवढीच प्रार्थना आहे की त्यांचा जो आशीर्वाद सोलापूरकरांना लाभला आहे तो आज पुढेही लाभू द्या. सर्व सोलापूरकरांनी महाराजांची भक्ती करतातच आणि या यात्रेत सुद्धा सर्वांनी महाराजांचे आशीर्वाद घेऊन मोठ्या स्वरूपात यात्रा चांगल्या रूपाने पार पडावी अशी मी प्रार्थना करतो.
त्यानंतर होम हवन करण्यात आलं.
कैलासवासी सेटे यांचे वारसदार ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी मानकरी सागर हिरेहब्बू व हब्बू यांची पादपूजा केली. योगदंडाच्या पूजनानं सिद्धरामेश्वर महाराज अक्षता सोहळ्यातील धार्मिक विधींना प्रारंभ झाला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.